आपल्या सगळ्यांचं अतिशय मनापासून स्वागत आहे T S spoken classes या चॅनलवर. आधीच्या व्हिडिओमध्ये आपण शी इज, त्यानंतर शी is not अशा प्रकारचे सेंटेन्स फॉर्मेशन बघितले. आजच्या व्हिडिओमध्ये आपण is she ह्या प्रकारचे सेंटेन्स फॉर्मेशन बघणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. आणि हो, व्हिडिओ जर आपल्याला आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Is she, ती आहे का? Is she a doctor? काय ती डॉक्टर आहे? Is she a manager? काय ती मॅनेजर आहे? Is she stupid? काय ती मूर्ख आहे? Is she kind? काय ती दयाळू आहे? Is she clever? अशा पद्धतीनं इज शीचे आपल्याला सेंटेन्स पाहायचे आहेत. First sentence, is she kind? काय ती दयाळू आहे? Next, is she blind? ती आंधळी आहे का? Next, is she happy? Is she worker? आता आपण शीच्या जागी एखाद्या मुलीचं किंवा एखाद्या महिलेचं नाव यूज करून सेंटेन्सेस कसे तयार करायचे ते पाहूयात. Is Reena your friend? Reena तुझी मैत्रीण आहे का? Is Reena your friend? अशाच प्रकारे इज शीच्या आणखी काही सेंटेन्सेसची प्रॅक्टिस आपण करून पाहूयात. जसं की is she my neighbour? Is she loyal? Is she teacher? Is she fine? Is she your enemy? Is she zeal? Is she enthusiastic? Is she sad? Is she bad? पुढचं सेंटेन्स पाहूयात. Is Rani my teacher? Is Pooja speaker? अशा पद्धतीने आपल्याला इज शीच्या सेंटेन्सेसची भरपूर प्रमाणात प्रॅक्टिस करायची आहे, जेणेकरून स्पीकिंगमध्ये आपल्याला याची खूप हेल्प होईल.